श्री स्वामी समर्थ. कुठलीही समस्या निवारण्यासाठी रामबाण सेवा. स्वामी पुण्यतिथी सप्ताहात गुरुचरित्र पारायण अवश्य करा. समर्थ सेवेकरी बंधू भगिनींनो, आज आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळत नसेल, जर कुणी मार्गदर्शन करून गुरु मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर एका एकदा श्री गुरुचरित्र कथा पारायण करून पहा. खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला आपण असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील. आप आपण आपल्या मूळ कुलदेवता, कुलदैवत यांना विसर विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही मिळत, कुलदेवी कोपलेली आहे, पितृदोष त्रास देतोय, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होत आहेत, वास्तुदोष, भूमिदोष, वाईट वस शक्ती त्रास देत आहेत, आपली काहीच चूक नसताना प्रारब्ध वंश काही त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाहीये, सारखं अपयश येत आहे. अशा वेळेस आपण भोंदू लोकांचा आधार घेऊन आपली फसवणूक करून घेतोय. वाईट शब्द, वाईट तंत्र विद्येकडून न वळता केंद्रात श्री गुरुचरित्र पारायण करा आणि श्री स्वामी समर्थ कृपेचा अनुभव घ्या. अनेक उपाय करून सुद्धा पितृदोषाची प्र प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली असेल तरी पण पितृदोष प्रखरत कमी होत नाही. प्रगती खुंटते, संसारात अनेक अडचणी सामोरे जावे लागते, गंभीर समस्या निर्माण होतात. अशा वेळेस श्री दत्तगुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्र पारायण करा. पारायण फलप्राप्ती काय असते ते सांगते. पितृ पितर त्रासापासून मुक्ती, मुंजा त्रासापासून मुक्ती, अघोरी शक्ती निवारण, कुलदेवी कोप निवारण, संतती समस्या निवारण, मानसिक शारीरिक समस्या निवारण, असाध्य आजार निवारण, पती पत्नी समस्या निवारण, घटस्फोट टळतात, पितृदोषामुळे होणारे सर्व त्रास निवारण होतात. तीस एप्रिलपासून स्वामी पुण्यतिथी सप्ताह चालू होत आहे, तरी आपण श्री गुरुचरित्र पारायण श्री स्वामी समर्थ केंद्रात करा. सामूहिक सेवेचे फळ अधिक असते. श्री स्वामी समर्थ. ही छोटीशी माहिती आहे, तुम्हापर्यंत पोचावी त्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ केलेला आहे. तरी हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि आवर्जून सांगेन, ह्या तीस एप्रिलपासून स्वामी पुण्यतिथी सप्ताह चालू होत आहे, तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करावं, कारण की त्याचा चांगला अनुभव येईल व तो तुम्हाला अनुभवता येईल. त्यामुळे हा छोटासा प्रयत्न. श्री स्वामी समर्थ.